मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कोपरगाव येथे सुरू असलेल्या मराठा समाजाच्या साखळी उपोषणाला आमदार आशुतोष काळे यांनी भेट देऊन पाठिंबा दिला आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी हिवाळी अधिवेशनात आमदारांनी बाजू मांडली असून सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सकारात्मक आहे असे आश्वासन यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी उपोषणकर्त्यांना दिले आहे दहा बारा दिवसापासून आपल्या कोपरगाव शहर आणि ग्रामीण भागातील समाजातील बंधू आणि भगिनी साखळी उपोषणाच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत प्रामुख्याने सीमध्ये जे काही कुणबी दाखला या नोंदी सापडण्याचं सा काम शासनाच्या माध्यमातून चालू आहे तर ज्या काही नोंदी सापडता आहे अशा लोकांना दाखले देणं आणि एकंदरीत सगळ्याच मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी हे साखळी उपोषण या ठिकाणी चालू आहे हे गेल्या आठवड्यामध्ये विधानसभेमध्ये आणि विधान परिषदमध्ये मराठा आरक्षण आणि इतर सर्व आरक्षणावर सविस्तर चर्चा अनेक सदस्यांनी केली आणि सर्व सदस्यांचं एकमताने विषय त्या ठिकाणी झाला का मराठा समाजाला आरक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे अशी सर्वांची भूमिका त्या ठिकाणी होती सरकारचं त्याच्यावर रिप्लाय म्हणा उत्तर येत्या आठवड्यामध्ये मिळणार आहे आणि मला खात्री आहे का सरकार देखील समाजाला आरक्षण त्या ठिकाणी मिळवून देण्यासाठी जे काही करणं गरजेचं आहे ते करणार आहे त्याचबरोबर आता सुप्रीम कोर्टामध्ये क्युरिटी पिटिशन देखील झालेलं आहे शासनाच्या माध्यमातून त्याला देखील लवकरात लवकर तारीख मिळून तिथे देखील पॉझिटिव्ह निकाल येईल अशी अपेक्षा आहे आणि म्हणून समाजाच्या वतीने जे काही आंदोलन चालू करण्यात आलेलं आहे त्याला निश्चितपणाने शासन गांभीर्याने घेऊन त्याच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना यश मिळेल अशी अपेक्षा आहे मी सर्व समाज बंधू आणि भगिनी यांना विनंती करेल का आपण शांततेच्या मार्गाने असंच आपलं आंदोलन करावं तब्येतीची काळजी घेऊन करावं आंदोलन करणं आपला अधिकार आहे आणि आपला लढा अशा पद्धतीने चालू ठेवून आपल्या समाजाला आरक्षण मिळू देण्यासाठी आपल्या बरुबर आए, आपल्या बरोबर मी आहे सर्वांना माझा यावेळी आंदोलन करते विमल पुंडे विना भगत सुनीता नरोडे संगीता नरोडे कमल नरोडे चंद्रकला नरोडे मधुमिता निळेकर उमा वाहांडे सुवर्णा दरपेल शारदा सुराळे माधुरी साळुंके सीमा नरोडे सुनीप्रा टिळेकर अनिल गायकवाड विनय भगत आदींसह महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव धरमशेठ बागरेच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष कृष्णाजी आढाव सोशल मीडिया सेलचे प्रदेश सरचिटणीस अशोक आवाटे माजी नगरसेवक मंदार पहाडे रमेश गवळी दिनकर खरे सुनील शिलेदार बाळासाहेब रुईकर मुकुन इंगळे प्रशांत वाबळे राजेंद्र खैनार शुभम लासुरे मनोज नरोडे सचिन गवारे शैलेश साबळे सोमनाथ आडाव एकनाथ गंगुले विकास बेंद्रे अक्षय आंग्रे योगेश खालकर राहुल देशपांडे दत्ताजी पुंडे प्रवीण आबाळे अमोल आडाव सुमित आडाव अमोल पवार अमोल देवकर निलेश डांगे विशाल निकम विजय जगताप संतोष शेजवळ विकास आडाव अनिरुद्ध काळे आदींसह मराठा समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते